हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आरशामागचा कागद. त्या दिवशी आमच्या घरी रंगकाम चालू होतं. आई म्हणाली, आरशामागचं कपाटही रंगवून घेऊ, खूप दिवस झाले. मी आणि आई मिळून आरसा काढला. मागे सगळीकडे धूळ, कोळीचे जाळे. मी हातात झाडू घेतला आणि एकदम एक पांढरा कागद खाली पडला. थोडा फाटलेला, पण व्यवस्थित फोल्ड केलेला. आई म्हणाली, कचरा असेल, फेकून दे. पण माझं लक्ष गेलं. कागदाच्या कडा जुन्या सरकारी शिक्क्यांसारख्या होत्या. मी तो सावधपणे उघडला आणि त्यावर लिहिलं होतं, विवाह प्रमाणपत्र. खाली वडिलांचं नाव आणि एका अनोळखी स्त्रीचं नाव. विवाह दिनांक वडिलांच्या सध्याच्या लग्नाच्या तारखेच्या 5 वर्षं आधीचा. क्षणभर माझा श्वास अडकला. आई, हे बघ ना. आईनं तो कागद हातात घेतला आणि तिच्या चेहऱ्यावरचं हास्य गायब झालं. ती शांतपणे म्हणाली, हे जुनं काहीतरी आहे, ठेव ते बाजूला. पण तिच्या डोळ्यात काहीतरी लपलेलं होतं. संध्याकाळी वडील आले. मी तो कागद टेबलावर ठेवला. बाबा, हा कागद आरशामागे सापडला. हे काय आहे? वडिलांच्या चेहऱ्यावरची रक्ताची लाली क्षणात उडून गेली. ते खुर्चीत बसले आणि काही क्षण काहीच बोलले नाहीत. नंतर फक्त एवढंच म्हणाले, तो विषय जुनाच आहे, विसरून जा. पण विसरणं इतकं सोपं असतं का? त्यांच्या डोळ्यात अपराधाची छटा होती. आई शांत होती, पण तिच्या हाताचे नखे घट्ट मुठीत दाबलेले दिसत होते. त्या रात्री मला झोपच लागली नाही. मी वडिलांच्या जुन्या कपाटात शोधायला सुरुवात केली. तिथे काही जुनी पत्रं, फोटो आणि एक लिफाफा सापडला. त्यावर लिहिलं होतं, मालती, पत्ता नाशिक रोड. मालती? तीच का त्या विवाह प्रमाणपत्रावरची स्त्री? त्या लिफाफ्यात एक जुना फोटो होता. वडील आणि तीच मुलगी. दोघं मंदिरासमोर हसत उभे. पाठीमागे विवाह हॉल असा बोर्ड होता. माझ्या हातून फोटो खाली पडला. काय चाललं होतं हे घरात? दुसऱ्या दिवशी मी नाशिकला गेलो. पत्रात दिलेला पत्ता आता अर्धवट ओळखीचा वाटत होता. पण घर मोडकळीस आलेलं होतं. शेजारच्या वृद्ध माणसाने सांगितलं, इथे एकदा मालती नावाची बाई राहायची. चांगली होती, पण एके दिवशी अचानक गायब झाली.
पोलीसही काही शोधू शकले नाहीत. मी विचारलं, तिचा नवरा कोण होता? तो म्हणाला, त्याचं नाव सुदर्शन देशमुख होतं बहुतेक. तेच माझ्या वडिलांचं नाव. क्षणभर सगळं जग थांबल्यासारखं झालं. मी स्थानिक पोलीस ठाण्यात गेलो. अतिशय जुन्या नोंदीतून एक अहवाल मिळाला. मालती सुदर्शन देशमुख, हरवलेली व्यक्ती, 1988. नोटमध्ये लिहिलं होतं, संशयास्पद परिस्थितीत गायब. पतीच्या चौकशीत ठोस पुरावा नाही. माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे वडिलांचा यात काही संबंध होता का? घरी परतल्यावर मी आईला सगळं सांगितलं. ती बराच वेळ गप्प राहिली. नंतर हलक्या आवाजात म्हणाली, मला माहीत आहे, तुझ्या वडिलांनी पहिलं लग्न केलं होतं. मी हादरलो. तुला माहीत होतं? हो. पण त्यांनी सांगितलं होतं, ती बाई पळून गेली. त्यांना दोष दिला गेला, पण पुरावा नव्हता. त्यांनी आयुष्य पुन्हा सुरू केलं. मी विचारलं, मग हा कागद लपवायची काय गरज होती? आई म्हणाली, कधी कधी जुनी सावली सध्याचं सुख हिरावून नेते म्हणून. पण माझ्या मनात शंका अजूनही जिवंत होती. काही दिवसांनी मला वडिलांचा जुना मित्र सतीश भेटला. तो म्हणाला, सुदर्शन आणि मालतीचं लग्न प्रेमविवाह होतं. पण लग्नानंतर काहीतरी बिनसलं. ती बाई अचानक गायब झाली. सुदर्शनने अनेक दिवस शोध घेतला, पण तिचा काहीच मागमूस लागला नाही. मी विचारलं, मग लोकांनी त्यांना दोष का दिला? कारण तिच्या अंगावरच्या सगळ्या दागिन्यांसह ती गेली होती. पोलिसांना वाटलं चोरीचा मामला असेल, पण खरं काय कुणालाच कळलं नाही. सतीशच्या शब्दांनी थोडं मन शांत झालं, पण शंका तरी राहिलीच. एक दिवस मी पुन्हा तो आरसा पाहत होतो. त्याच्या मागे जिथून कागद सापडला होता, तिथे अजून एक पातळ पत्रक अडकलेलं होतं. मी ते हळुवारपणे बाहेर काढलं. त्यात एका बाईचा फोटो आणि मागे लिहिलं होतं, जर मी हरवले तर सत्य सुदर्शनलाच माहीत आहे. मी थरथरलो. हा फोटो त्या मालतीचाच होता. त्या रात्री मी वडिलांसमोर सगळं ठेवलं. फोटो, पत्र, प्रमाणपत्र सगळं. ते बराच वेळ पाहत राहिले. नंतर म्हणाले, हो, ती माझी पत्नी होती, पण मी तिचं काही केलं नाही. त्या रात्री आमचं भांडण झालं. ती घरातून रागात बाहेर पडली, परत आलीच नाही. पोलिसांनी मला गुन्हेगार ठरवलं, पण पुरावा नव्हता. मी तिचा शोध घेत राहिलो, पण कुणीच तिला पाहिलं नाही. शेवटी मी तुझ्या आईला भेटलो आणि आयुष्य पुन्हा सुरू केलं.
त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्यांचा आवाज थरथरत होता. ते पुढे म्हणाले, तो कागद आरशामागे ठेवला होता, कारण मला माझं जुनं सत्य विसरायचं नव्हतं, पण तुझ्या आईला दुखवायचंही नव्हतं. काही महिन्यांनी मला एका सामाजिक संस्थेकडून फोन आला. आपण सुदर्शन देशमुख यांचे नातेवाईक आहात का? आमच्याकडे मालती देशमुख नावाची महिला आहे. तिला स्मृतिभ्रंश झाला आहे, पण आता तिचं काहीसं स्मरण परत आलं आहे. मी आणि वडील लगेच तिथं गेलो. एका वृद्धाश्रमात ती बसलेली होती. वडील आत गेले, तिला पाहिलं आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती हलक्या आवाजात म्हणाली, सुदर्शन, तू अजून जिवंत आहेस. त्या क्षणी सगळा वेळ थांबला. ती खरंच जिवंत होती, पण ती हरवलेली, मानसिकदृष्ट्या खचलेली होती. त्या दिवसापासून वडील रोज तिला भेटायला जायचे. आईने एकदाही विरोध केला नाही. काही आठवड्यांनी वडील हसत म्हणाले, आरशामागचं सत्य बाहेर आलं, आता सगळं स्वच्छ झालं. मी त्या आरशात पाहिलं. त्यात माझं, वडिलांचं आणि आईचं प्रतिबिंब होतं. तीन चेहरे, पण एकच सत्य. भूतकाळ कितीही खोल असो, सत्य लपवता येत नाही. कधी आरशामागून, कधी मनामागून ते बाहेर येतच जातं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.